रूपात देवदूत आले, मामांचे त्यांनी सत्व पाहिले, अवघड विहिरीचे पाणी पाजले.
मेंढी माऊलीच्या नावानं बोला बोला, राजाकृष्ण घोड्याच्या नावानं बोला बोला, बाळूमामाच्या नावानं जय बाळूमामा.
गावात नाही ते 3 वर्ष नाहीत वाटतं. गावाच्या बाहेर आहे काय?
गुलाबाची नव्हे झेंडूची आहेत.
बाळूमामाच्या मूर्ती खतरनाक आहे.
नाही गाडी घेऊन एवढा वेळ बाबू कुमार 2 मिनिटं घेऊन आला.
पडत नाही.
सगळं काटाव चालेल. होय, पहिल्यांदा लहान असते सगळे, लय मोठे असते.
करता दुःख हरता वार्ता विघ्नाची, नुरवी पूर्वी प्रेम कृपा जयाची, सर्वांगी सुंदर शेंदुराची, कंठे गळते माळ मुक्ता फळांची. जय देव जय देव जय मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव.
बाळूमामाच्या नाव जे देव जय देव जय बाळू मामा, आरती ओवाळू तुझ कैवल्य रामा. जय देव जय देव जय बाळू मामा, आरती ओवाळू तुझ कैवल्य रामा. धनगर कुळाचा उद्धार झाला, अवतरले संत अक्कोळ गावाला. बालपणी त्यांनी चमत्कार केला, बस्तीचं दर्शन भोजन थाळीला. जय देव जय देव जय बाळू मामा, आरती ओवाळू तुझ कैवल्य रामा. जय देव जय देव जय बाळू मामा, आरती ओवाळू तुझ कैवल्य रामा. मेंढ्या राखीती उन्हातानात, मुख्या प्राण्यावर अपार प्रीत. निष्ठेने वागावे कमी नाही होत, उन्मंताला मामा शासन देईत. जय देव जय देव जय बाळू मामा, आरती ओवाळू तुझ कैवल्य रामा. जय देव जय देव जय बाळू मामा, आरती ओवाळू तुझ कैवल्य रामा. गोसावी रूपात देवदूत आले, मामांचे त्याने सत्व पाहिले. अवघड विहिरीचे पाणी पाजले, आशीर्वाद देता प्रसन्न झाले. जय देव जय देव जय बाळू मामा, आरती ओवाळू तुझ कैवल्य रामा. बिंदुबळ्याला मामा रक्षिती, निपुत्राला मामा संतान देती. कन्या रोग्यात औषध होती, भंडाऱ्याचा महिमा वर्णावा किती. जय देव जय देव जय बाळू मामा, आरती ओवाळू तुझ कैवल्य रामा. पृथ्वी तलावर मामांची सत्ता, देती वचन आपुल्या भक्ता. आदमापुरुषाची समाधी घेता, सपनी दर्शन भक्तांना देता. जय देव जय देव जय बाळू मामा, आरती ओवाळू तुझ कैवल्य रामा. शेळ्या मेंढ्यात मामा राखती, जगाचा दुनिया भंडारा फेकती. तुझ्या संताला देती अवतार, सासरे कुटुंबाला आशीर्वाद देती. कल्याणाचा मुला बाळांना आशीर्वाद देती, तुमच्याला देती. जय देव जय देव जय बाळू मामा, आरती ओवाळू तुझ कैवल्य रामा.
ढाक्याले ग्रुपय मंडळ तिची कुतामा आशा व पाट मंडळाच्या बाबा सर्व सदासा सुना सुता मना राणा उन्हात सर्वान रक्षा नीट भंडारा नीट कांबळा सावली व्याधी. जय देव जय देव जय बाळू मामा आरती वाळ तुझ रामा. जय देव जय देव जय बाळू मामा आरती वाळ तुझ रामा. बाळूमाच्या नाव आळशीनाथाच्या नाव मुळ्यांनाच्या नाव शेळ्या मेंढ्या घोड्याच्या नाव. सद्गुरु बाळूमाच्या आशीर्वादानं सासणे सरांनी जो बाळूमाच्या मूर्तीचे प्रतिष्ठापना ही मूर्ती दिली, सर्व मंडळाच्या घरादाराला सर्वांना मुला बाळांना लेकरा बाळांना सुखी ठेव माऊली. मेंढ्या माऊलीची तुझी जी भंडाऱ्याची फेकणी करून तिचा येत कांबळा घेऊन तू छत्र धर आणि त्यांच्या सुख दुःख सर्वात त्या संदर्भात तू छाया धरून त्यांचे काय असले विघ्न दूर कर आणि मंडळाच्या सर्वांना आनंदानं सुखा समाधानानं सर्व गोष्टी पुढील भविष्याच्या लेकरा बाळांना सुखी ठेव. घरात दारात ढोरा बोरात मुला बाळा शिक्षणात नोकरी धंद्यात याच दे आणि तुझ्या भंडाऱ्याचा आणि येत कांबळ्याचा आणि तुझ्या काठीचा संपूर्ण निगवे गावाला आशीर्वाद दे. एवढं बोलून हॅलो माऊली, सद्गुरु बाळूमामा चरित्र गाण्याचा भरगच्च असा कार्यक्रम थोडा होणार आहे, तुम्ही थोडा ऐकावा आणि सहकार्य द्यावा.